महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना उच्चांकी लीड देणार असा निर्णय या भागातील नागरिकांनी घेतलेला आहे. पृथ्वीराज बाबा कामाचा आणि हक्काचा माणूस आहे. महापूर आणि कोरोना काळात त्यांनी केलेली मदत आम्ही कधीच विसरणार नाही. त्यांना आमदार करणारच अशी प्रतिक्रिया व्यक्त करत मोठ्या संख्येनं प्रचार पदयात्रेत गावभाग सहभागी झाला होता. यावेळी पृथ्वीराज म्हणाले, विद्यमान आमदारांनी सांगलीसाठी भरीव असं काहीच केलेलं नाही. महागाई, बेरोजगारी, महिला अत्याचार आणि औद्योगिक विकास याबाबत आमदार निष्क्रिय राहिले आहेत आणि आता त्याबद त्यांना बदललं पाहिजे. भाजपा हा पक्ष फक्त जाती धर्मात भांडणं लावतो, त्याचा पराभव करण्यासाठी माझ्या नावासमोरील हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून द्या. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून पदयात्रा सुरू झाली. मारुती चौक, जैन बस्ती, विवेकानंद चौक, नवभारत चौक, वीरभद्र मंदिर, केशवनाथ मंदिर ते मारुती चौकात येऊन पदयात्रेचा समारोप झाला. महाविकास आघाडीचे झेंडे आणि विजयाच्या घोषणा देत हजारो नागरिक सहभागी झाले होते. पदयात्रेत प्रीतम रेवणकर, शुभम बनसोडे, शीतल सदलगे, डॉक्टर विनय सकपाळ, देवा कांबळे, सिद्धार्थ कुदळे, सचिन घेवारे, मयूर पेडणेकर, जोहेब पन्हाळकर, यासिन मुल्ला, कुणाल गालिंदे, टिपू पेंढारी, ओंकार कबाडगे, चेतन दडगे, प्रसाद गवळी, विलास खिराडकर, जाहीर शेख, अरबाज शेख आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि गावभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.